नाही नाही, हे दाबायसाठी मग काय करणार सांगत, हे दाबलं आपण. आता काय करायचं पुन्हा? हे दाबायचं पुन्हा, तसं आलं पाहिजे खाली. मी कमेंट हाईड झालेलं आहे, ते कळतच नाही आपल्याला.
त्याच्यात आता असं.
आणि ते दादालाच विचारायला पाहिजे, विचारायला लागेल. हो, हे असं आलं पाहिजे. पहिले नव्हतं येत का?
हा, येत होत मला.
हे बघ, असं पालन करा, अधिक जाणून घ्या.
हम्म.
आपल्या सामुदायिक मार्गदर्शनाचे तत्त्वे पालन करा, अधिक जाणून घ्या. चल. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा. धन्यवाद. काय झालं? तुम्ही कमेंट करीत होते का सविता ताई? कमेंट करीत होत्या का? कमेंटच मला खाली येत नव्हत्या. तुम्ही कमेंट करीत होता का? मला आहे ना खाली कमेंटच येत नव्हत्या. तेवढी एक शेवटची कमेंट आली कोणाची? जयतायांची जेवढं.
त्यांची चालते.
हा, जयतायांची कमेंट आली होती आणि तिथून पुढे बंदच झाल्या. लाईक वाढल्या, कमेंट नाही. हाय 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 लत्न. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
गार हवा आहे आज.
हं?
आज गार हवा आहे.
हो दादा, मी कमेंट करत होते. हो, मग हे झालं होतं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय आहे?
कुठून बोलता दादा?
कुठून बोलतो दादा? पुण्यावरून बोलतोय. तुमचा आवाज येत नव्हता. हो का? हो, कमेंट हे झाल्या होत्या. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. वहिनी नमस्कार.
नमस्कार, नमस्कार सविता ताई.
नेटवर्क आहे का? नेटवर्क नाही, कारण हे आभाळ निघलंय ना, या आभाळामुळे ना आज सकाळ धरून नाही का नेटवर्कचा लय मोठा प्रॉब्लेम इकडं.
काय चालू आहे सविता ताई? चेतन
लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद.
चेतनचं काय चालू आहे?
चेतन झोपला असेल.
का झोपला?
झोपला असेल चेतन. धन्यवाद, धन्यवाद. मला पण स्वागत बीड. हो का? Thank you, thank you. बीडमधून आहात का? वा, खूप छान. चालतंय. आपण नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. व्हिडिओ आहे, व्हिडिओ पहा छान मस्त. आपला आहे का चॅनल ते सांगा. खूप कमेंट होत्या दादा. बापरे, हो का? मग तोच प्रॉब्लेम झाला बरं का. कमेंट हे झालं आहे ना.
घेतलं.
हां, कमेंट गुतल्या बरं का. खूप कमेंट होते दादा. बरोबर. माझ्या लगेच लक्षात आलं, म्हणलं लाईक वाढल्या ना आणि कमेंट हे झाल्या का नेटवर्क आहे ना प्रॉब्लेम होतोय बरं का. सविताताई, नेटवर्कचा प्रॉब्लेम. सकाळ धरून तुम्हाला सांगतो एवढा नेटचा प्रॉब्लेम आहे ना, आणि हे ढगाळ वातावरण असल्यामुळे का नेटवर्कच नाही धरीत मोबाईल. त्याच्यामुळे माझ्या लगेच लक्षात आलं, मी लगेच बंद केला. हो. वहिनी, चेतन मामाच्या घरी गेला आहे.
हो का?
चेतन गेला मामाच्या इकडे ना? चेतन बाबा कुठे गेला? मामाच्या इकडे.
मामाच्या इकडं.
हो का? बर.
सुट्टी लागली का चेतनला?
चेतन मामा तिथंच, चेतन तिथंच आहे, तिथंच पाहुणे.
जवळ आहे.
हा, तिथंच आहे. आमचे मेवणे कुठं काय करतात? झोपले असतील ना? ओके दादा, असू द्या. हो हो. आमचे मेवणे झोपले का? नाईट करून त्यांना कसं आहे लयच आता नाईट दिवसा हे म्हणल्यानंतर झोपून द्या त्यांना, झोपून द्या, झोपून द्या, झोपून द्या. त्यांची झोप झाली पाहिजे एक चांगली. <laughs> चांगली झोप झाली पाहिजे. ओके दादा, असू द्या. आणि नाही वहिनी, 25 तारखेला संपणार आहे. 25 तारखेला.
25 तारखेला.
हां.
हम्म.
हां.
इकडं पण 25ला संपणार.
इकडे 25च ना?
हम्म.
बरोबर मग. Okay, okay, okay.
कुठे गेले दादासाहेब?
तुमची वैष्णव
कुठे बीडवाले दादा कुठे गेले?
वैष्णव दादाची 25 संपणार आहे.
बीडवाले दादा आहे का? दादा तुम्हाला कमेंट करत होते तुमचे दाजी. हो का? मग ते आता काय कमेंट हो, नेटवर्क नसल्यामुळे ते कमेंट दिसले नाही मला. लाईक वर दिसायचे लाईक. मग माझ्या लगेच लक्षात आलं, म्हणलं इथं नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मग आता तिथून पुन्हा उठलोय आणि दुसरी का जागा बदलली पुन्हा. <laughs> पुन्हा जागा बदलली, नेटवर्क जिथं आहे तिथं. हो का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके म्हणावा.
तुमच्या दादाने जागा बदलली का माई जागा बदलती चालले दादा.
हा.
दादाला एकट्याला करमत नाही.
दादा तुम्हाला कमेंट करत होते तुमचे. हो का? Okay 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 दाजी.
होते ना दाजींची.
आले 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 आले. त्यांना काही झोप नाही मेवण्याशिवाय. हो सदा दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. भूतनाथ रिटर्न ऑफ शिरूर. हो का? भूतनाथ रिटर्न ऑफ शिरूर. वा.
शिरूरला आली काय भूतनाथाची गाडी?
खूप छान, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमची दाजी म्हणजे एक युट्यूबची शान आहे मोठी सविताताई. त्यांच्याशिवाय पाच
हालायचं बंद झालं नाही इकडे.
हा चालू पुन्हा. धन्यवाद. संत दादा आले. तात्या भाऊ, आज काय चाललंय तुमचं? संत दादा, अहो मगाशी नेटवर्क नव्हतं आणि लाईव्हच तिथं हे झाली, कमेंटच बंद झाल्या. मला दिसाना कमेंट, कमेंट दिसाना. लाईक वर व्हायची, कमेंट दिसाना. मग काय केलं, म्हणलं पुन्हा नको राग यायला कोणाला, कारण कमेंट बरेचसे राहिल्या त्यानं वाचायच्या. म्हणलं नको राग यायला, मग आपण पुन्हा मग चालू केले बरं का. आणि संत दादा म्हणतात, सविता दीदी नमस्कार. सविता ताई म्हणतात, संतोष दादा नमस्कार. आणि संतोष दादा म्हणतात, तात्या भाऊ, आता मी इथे तुम्हाला मिस्टर इंडिया, मिस्टर इंडिया ते माझ्या लक्षात आलं होतं. ते हा एक गाणं आहे ना, मिस्टर इंडिया. धन्यवाद धन्यवाद. आणि स्वपन दादा आले आले. स्वपन दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. असे किती आहे आणि किती गेले, पण सोपान देव कुठे हलले नाहीत. हो हो.
कसं काय हालन म्हणा.
आणि संतोष दादा म्हणतात, मी केव्हा लाईक करत होतो, अजून 4-5 माझ्या लाईक राहून गेल्या होत्या. मी तुम्हाला लाईक वाढवतो तर तुम्ही थांबायला पाहिजे होतं ना. संतोष दादा, मला कमेंटच खाली येत नव्हत्या. संतोष दादा, मला कमेंट खाली येत नव्हत्या. मग मी काय केलं, तिथं बंद केलं आणि जिथं नेटवर्क आहे का तिथं आलोय पुन्हा मी मोबाईल घेऊन. मला आता असंच आहे, इकडं तिकडं तिकडं इकडं तिकडं इकडं सारखंच. म्हणतात नाही, लाईक वाढवत होतो तर तुम्ही थांबायला पाहिजे होतं, अशी कमेंट करायची होती वरती. चुकीची कमेंट आली आहे. नाही नाही, असून द्या, असून द्या, चालतंय. मी घेतोय समजून, काय नका लोड घेऊ. मग स्वपन दादा म्हणतात, खरं सांगायचं झालं तर त्रास म्हणजे जेव्हा मनात खूप काही बोलायचं असतं पण शांत राहावं लागतं, कारण ऐकायला कोणीच नसतं आणि समजून घेणारं कोणीच नसतं. हे असं असतं, एखाद्याच्या डोळ्यात पाणी असतं पण त्याचं नसतं. वा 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 वा, खूप छान. सविता म्हणतात राधे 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 राधे. स्वपन दादा म्हणतात, शुभ दिवस सर्वांना, त्रिगुण तुमच्या सुख दिवसात माझा ही सुख दिवसाची भरती असावी आणि त्यांना दुःख आहे त्यांचं जीवनात माझं सुख वाटले यावं, वाटेला यावं आणि ते पण सुखी राहावं, ते दुःखी आहे. वा, एक नंबर कमेंट. सविता म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. संतोष दादा म्हणतात बरं बरं, आता लाईक करून येतो. हो हो, लाईक करून या. मग अशी काय झालं, नेटवर्क प्रॉब्लेम झाला आणि कमेंट बऱ्याचशा आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या वाचायच्या राहिल्या. म्हणलं पुन्हा सर्व कोणाला राग नको यायला म्हणून पुन्हा चालू केला आणि पुन्हा कमेंट आता मी वाचतोय. संत दादा म्हणतात खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, खंडोबाच्या नावानं चांगलं, खंडोबाच्या नावानं चांगलं, खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, खंडोबाच्या नावानं चांगलं भलं. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. संत दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आला, आपण आपलं बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि नयन दादांचं आगमन झालंय. नयना दादा, नैना ताई, नैना दादा का ताई आहे, नैना, हा नैना ताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता ग बया मोकेम्बो गेला आणि शिरूरचा मोकेम्बो आला.
मोकॅम्बो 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 सिकंदर, मैं हूँ सिकंदर. नैना दीदी, मेरे नैना से दिल मेरा डोले, पिंजरे में पोपट बोले. अरे नैना नैना, अरे नैना से दिल मेरा डोले तो पिंजरे में पोपट. धन्यवाद. सविता म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद, धन्यवाद. आणि नैनाताई म्हणतात दुसरा पर्याय नाही म्हणून सोबत असणारे खूप लोक असतात, पण 100 पर्यंत 100 पर्याय उपलब्ध असूनही जे आपल्याशी एकनिष्ठ असतात ते खरे आपले असतात. वा वा वा, खरोखर बरोबर. एकदा कमेंट कमेंट एकच नंबर टॉप कमेंट केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक धन्यवाद नैनाताई, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. संतोष दादा यायला करायला, कारण संत दादाला बराचसा वेळ लागतो ना. 100% ते लाईक करायला एका लाईक वाढत चालले आहे. संतोष दादा सुद्धा म्हणा मारतील नैनाताईला. जातो ना, हो हो हो, जातो ना, हो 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 हो, जातो ना, हो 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 हो. सुनीता म्हणतात जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय हरी विठ्ठल. दादा वहिनी मारती धरू नैना ताईंला गाणे बोलत म्हणून. एक कमेंट काय एक नंबर आली, याच्यासारखी आली व मोडीव. दादा वहिनी मारती धरून, दादा वहिनी मारती धरून आणि नैना ताईला गाणे बोलतात म्हणून. <laughs> वा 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 सविता ताई, लयच कमेंट एकच नंबर टॉप केली बरं का. दादा वहिनी मारतीन धरून आणि नैना ताईंना गाणे बोलतात म्हणून. आयला ही कमेंट मात्र सॉलिडच आहे कमेंट, एकच नंबर. सविता ताई म्हणतात जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि नैनाताई म्हणतात 3 दिवस झाले एकच भाजी खात आहे. ही गोष्ट सांगणारे लोक तंबाखू, सिगरेट आणि दारूच्या बाबतीत कधीच बोलत नाही. हो, कसे बोलतील?
सविताताई म्हणतात जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. 23 लाईक झाल्या. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वा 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 वा. टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. 24, वा खूप छान. वा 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 वा. मनापासून स्वागत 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 स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आलेल्या सर्व ताईदादांचं लाईव्ह सभेमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि सविताताई म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. वा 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 वा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे. वा वा वा, खूप छान. डबल टॅप मारा ना सविताताई कमेंटला. ही कमेंट केली का तुम्ही? बरं का सविताताई, ही कमेंट केली का? डबल टॅप लावायचा पुढून आणि असा मागून एक भगवा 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 झेंडा. आणि सुधीर दादा आलेले आहे. सुधीर दादा सुधारलेले. <laughs> काय आयडे बाबा, काय आयडे, हसण्यासारखे आयडे आहे. आखे जरा आखे जग बघता बघता सुधारलेले पण सर्व जण हवा माणसाला हादरले, माणसाला हादरले, हादरले का? आणि आल्या पुष्पाताई, आपल्या पुष्पाताई पा मा वा वा वा, खूप मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह बंद केली होती का? लाईव्ह का बंद होत केली होती असं ताई मला म्हणतात. पुष्पाताई लाईव्हच अडकले, कमेंटच अडकल्या. नेटवर्क आहे का? नेटवर्क नव्हतं मुळं कमेंटच अडकल्या. आणि जे तुम्ही मला वाटतं तुम्ही आहोत का काय, मला काही कळा ना. मी म्हणलं काय झालं एकाएकी, मग मी ती लाईव्ह बंद केली, पुन्हा चालू केली. म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिली आपल्याला नाराज नको व्हायला, म्हणून म्हणलं पुन्हा लाईव्ह चालू केली. कारण कमेंट बरं लाईकवर वाढत चालल्या आणि कमेंटच हे झाल्या नेटवर्क नसल्यामुळं बरं का. आणि आता तुम्हाला सांगतो, आता सुद्धा गोल गोल फिरत होतं, आता थोडा मी बाजूला आलो आहे, आता चाललं व्यवस्थित चालले आता बरं का. अयो बापरे बापरे, 35 वा 36 वा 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 वा. पुष्पताई धन्यवाद. ताते नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्ह बंद केली होती का? हो. आणि आता कोण आले? ताई आलेले आहे दादा, तात्या भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. अर्चना ताई आलेले आहे. अर्चना ताई मनापासून स्वागत. आले आपले संतोष दादा, धन्यवाद. खंडोबाच्या नावानं चांगलं बोला. झालं का जेवण अर्चना ताई? जेवण झालं का अर्चना ताई? अर्चना ताई, अर्चना ताई, अर्चना ताई जेवण झालं का? अर्चना ताई आणि पुष्पाताई जेवण झालं का?
आणि संतोष दादा, आपलं जेवण झालं का? खंडोबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. आंबाबाईचा उदे उदे, सदा आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. आणि आपले दगडू दादा, दगडू धोंडू पठारे, नाही पत्रे. <laughs> धन्यवाद धन्यवाद. नवरा म्हणतो, अगं आज सासूबाई घरी येणार आहे, मी इकडे. आणि बायको म्हणली, नाही, काय झालं, काय विचारता आहात? नवरा म्हणतो, काही नाही, अचानक संकटाशी सामना करावा लागतो असे आजच्या राशी भविष्यामध्ये छापून आले आहेत माझ्या. हो का? <laughs> संतोष दादा म्हणतात, खंडोबाच्या नावाने सांग भलं, खंडोबाच्या नावाने सांग भलं. पुष्पाताई म्हणतात, तात्या भाऊ तुम्ही मला ओळखले नाहीत. आपले अर्चना म्हणतात, ओ बोला की, बोला की, मग नाही ओळखलं कसं काय हो? हो का? सांगा की मग मला सांगा ना, थांबा ना, मला वाचून द्या ना, थांबा, इंग्लिश वाचून द्या ना. ते काय होतंय? शिखर हो का? बरं बरं, ताई आहे का दादा? बरं जाऊ द्या, मग सांगा मला, सांगा. तर तेव्हा तुम्ही मला ओळखलं नाही. बरं बरं, मग मला ओळख सांगा तुम्ही आता, सांगा लवकर पटापट. संत दादा खंडोबाच्या नावानं सांग भलं, सांग भलं, सांग भलं, सांग भलं. धन्यवाद धन्यवाद संत दादा. सविता म्हणतात, जय जिजाऊ जय शिवराय. संत दादा म्हणतात, तात्या भाऊ मी जेवायला गेलो तर लाईक कसे होणार? <laughs> तुम्ही ना आपण संग संगती जेवू. मी नाही जेवलो आज आणि तुम्ही नाही जेवले, आपण संगती जेवू बरं का. आणि <clears throat> जय मल्हार, जय बाळूमामा, धन्यवाद. प्रसाद आहे, प्रसाद आहे काय? वा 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 वा, प्रसाद दादा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी इकडेच दुसरं वाचितोय. तर त्या भाऊ माझं नाव प्रसाद आहे. वा वा प्रसाद दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये, आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादासाहेब झालं का जेवण? प्रसाद दादा जेवण झालं का? प्रसाद दादा जेवण झालं का? Okay okay, जेवण झालं असेल तर सांगा, नसेल झालं तर नाही म्हणून सांगा, मग आपण संगतीत जेवू. संत दादा म्हणतात, खंडोबाच्या नावानं सांग बरं, खंडोबाच्या नावानं सांग बरं. धन्यवाद धन्यवाद. प्रसाद दादा म्हणतात, तुम्हाला मी पुष्पा कुठून दिसतोय? <laughs> मी म्हणलं पुष्पा. मी तुम्हाला पुष्पा कुठून दिसतंय? पुष्पा. धन्यवाद, धन्यवाद प्रसाद दादा सांगितल्याबद्दल. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि प्रसाद दादा म्हणतात, अरे देव, तू जीवाताईच्या लाईव्हला असतात ना आणि निशाताईंच्या पण. हो, हो, हो. प्रसाद दादा, आलं लक्षात. आलं, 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 आलं. ओके. जयाताईंच्या, निशाताईंच्या लाईव्हला असतो मी. Okay, okay, okay. आता आता टूप पेटली. प्रसाद दादा, झालं का जेवण मग? प्रसाद दादा, जेवण झालं का? पण तुम्हाला मी पूजा करून अहो, आपलं असंच काम असतं. सरळ गेला गाडा तर सरळ जातो, नाही तर मग गाडा वळाला का सेकंद नाही भेटत आणि काहीच नाही. <laughs> प्रसाद दादा नाही तू जयाताईंच्या लाईव्हला असतो ना आणि निशाताईंच्या. हो, असतो ना मग. आपण आपण नसतो का हो? तुम्ही असताय, मी असतो. संत दादा म्हणतात, आपलं दुकान 11 वाजेपर्यंत चालू असते. दुकान नंतर जेवणार. हो का? दुकान बंद झाल्यानंतर जेवणार का? वा वा वा, खूप मग संगती जेव आपण होले. तुम्ही जेवायच्या टायमाला आपण जेवू. तुम्ही आणि मी आपण संगत जेवू. संतोष दादा म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, तयाला जाऊन उठवावे. जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. वा वा. प्रसाद दादा म्हणतात, मी नाही जेवलं जाते. हो का? मग आपण संगतीत जेवू. संतोष दादा, तुम्ही, मी, आपण तीन माणसं आहे का? संगतीत जेवू, संगतीत जेवू. मी आज जेवलो नाही, मी आज जेवलो नाही संतोष दादा. प्रसाद दादा, मी नाही जेवलो आज. संतोष दादा म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे प्रेमपती दलित, तयाला जाऊन उठवावे.
जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. वा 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 वा, खूप छान. आणि आनंद दादा आगमन झालंय. आनंद दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. संतोष भाऊ रामराम आणि शुभरात्री. संतोष दादा, तुम्हाला आनंद दादांनी नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि आनंद बंधू नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन पतित, जगी जे दीन पद दलित, तयाला जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. 38 नंबरला 38 लाईक झाले आहे. धन्यवाद धन्यवाद. आलेल्या सर्व ताईदादांचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आनंद दादा मेन आयडीने या, आपलं स्वागत करायचे आपल्याला. आनंद दादा, आपण मेन आयडीने यावं ही तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. आपलं स्वागत करायचं राहिलं आहे. मी ह्या तुमच्या आयडीनीच तुमचं नाव अजून मी संबोधित केलं नाही. आपण मेन आयडीने यावा ही आपणास आग्रहाची विनंती आहे. आपलं सुद्धा स्वागत मी करणार आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. तर ही तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, आपण मेन आयडीने यावं. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण मेन आयडीने यावं ही आपणास विनंती आहे. आपलं स्वागत करायचं राहिलेलं आहे, तर आपण लवकरात लवकर मेन आयडीने यावं ही आपणास नम्रतेची विनंती आहे. संतोष दादा म्हणतो आनंद बंधू नमस्कार, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. संतोष दादा कमेंट करा खाली. कमेंट काय पुन्हा का गुत हे झाले का काय काय कळा मला. कमेंट यायला पाहिजे. शिशु चार माणसं बसलेले आहे, बरोबर. या लवकर लवकर या. मी एका जागेवर आज मी बसतच नाही, मी असा फिरतोय नुसता इकडे तिकडे, कारण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं माझं काय डोकं चालत नाही आज. बरोबर, कारण काय होतं मगाशी कमेंट तसंच झालं आणि आता तसं व्हायला नको आहे म्हणून आहे का मी नेटवर्क शोधतोय बरं का. तर आपण कमेंट करावं असं तुम्हाला मी बोलतोय. धन्यवाद. 38 लाईक झाले, धन्यवाद. कमेंट करताय का तुम्ही? कमेंट करताय का? काय प्रॉब्लेम झाला आहे? पुन्हा झाला काय तसा? संतोष दादा कमेंट काय हॅट झाले काय?
पुन्हा कमेंट झाले का? असा असा गोळ झाला का लय गोळ होतो लाईव्हचा, मग असा लय गोळ होतो. पुन्हा कमेंट गुतल्या का काय खाली? कमेंट झाल्या पुन्हा. आवाजच नाही येत माझा. चालतंय, आता बंदच करा मला असं वाटतं.
आता आली सोमवार.